अमाय पार्वती आणले का हो बाबा पैसे? मायास मांग आले हो बाबा तू हो बाबा घरीच होते का पैसे? आ अमाय नाही हो बापा रश्मी, तू गेली न माझ्या नवरा आला, तू गेली न माझ्या नवरा आला तर माझ्या नवऱ्याने मला पैसे दिले माझ्याजवळ ठेवाले. मी गठुडं बांधलं, अर्ध ठेवलं तिजोरीत, अन तीन हजार त्यासाठी काढले आणि तुझ्या घरी घेऊन आली. काय बापा रश्मी, पहिलेच असते तर मी तुला एवढं झुलवलं असतं का? मी तुला आणून नसते दिले का व? कैच्या काही बापा माझ्या नवरा साधा आला तर काय करणं बाबा? अग्गे माय असं वय वाटते. हो हो असंच वय ना रश्मी. हा जाणं बोलावून त्या आरती फारती भारतीले तुझ्या तोंडावर पैसे फेकून मारे. हा लय तन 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 करते ना ते, फुकटच पाहिजे काय नसन तसं. हा कोणावर गेली ना कोणावर नाही, मायवर नाही बापावर नाही, कुणून वरतून टपकली का काय माहित. हो हो तिला सांगितलं होतं ना माय पार्वती, लवकर ये म्हटलं, एक चक्कर मारून देतो म्हटलं तुला, म्हटलं पैसे येईनच ते आता येईनच. काकू लय अगवायची ते काही चांगली नाही आहे, एवढी अगाऊ पोट्टी आहे, एवढी अगाऊ पोट्टी का काय सांगू तुम्हाला. हा सारं शिक्षण सोडलं, सारं सोडलं, नुसतं घरी बसली आहे. शांत करून तिचं लग्न करून द्यायला पाहिजे, लग्न करून दिल्याशिवाय तिला काही अद्दल घडणार नाही काकू, आहे ना काकू? हो बाई पिंकी, तुझी गोष्ट तर बरोबर आहे मा, तुझी गोष्ट तुझी गोष्ट अगदी बरोबर आहे. पण कसं आहे ना, किती काही म्हटलं तरी पोट गोया होय बापा, किती काही खराब असला तरी मायची जात त्याला चांगलंच म्हणते. आणि शांताबाई समोर तिच्या पोरीला आपल्याला खराब म्हणता येत नाही. तसं पाहिलं तर शांताबाईच्याही मनातून उतरली आहे ते, पण शांताबाईचं मन अजून हलकं नाही झालं पाहिजे म्हणून आपण शांताबाईच्या तोंडावर तिच्याबद्दल चांगलंही नाही म्हणत तर वाईटही नाही म्हणत. आपल्याला शांताबाईसाठी तोंडाला कुलूप लावून बसा लागते, नाहीतर ते पोट्टी बातच वटणीवर येते म्हटलं. हो ना बाई, भल्ली नालायक आहे बाबा, नालायक तोंडी ते मांग. हा तिने तर केलाच केला नवरा बालविवाह, आणि ह्या पोट्टीने घेऊन पळाली होती ते, आणि त्या काजलले आणि कमलाले घेऊन पळाली होती. काही ढंग आहे का हो तिच्यात? ते म्हणते बाई चोर होते म्हणते, चोर तिकडे नेऊन पोरी विकते म्हणते. ते पोलीसवाले सांगे बरं झालं म्हणे का बा तिथं हुशारी केली म्हणे, येईन म्हणे लवकर सुटून आल्या म्हणे. आणि तेव्हा आम्ही गेलो, आपण गेलो तिथं नाही काय, तुला तर माहित आहे बरं रश्मी, एवढी बयाड मेंदळ पोट्टी आहे होते. नाही तर काय माय, हा तिच्याबद्दल सारे इथंच नाक नाक करून टाकलं होतं. हो ना बाई. पण पार्वते तू शांताबाईला नको सांगजो, शांताबाई तू असं नको सांगजो का बा रश्मी रश्मीनं पैसे दिले त्या पोरीले असं तसं, त्या पोरीनं असं म्हटलं, कसं आहे कोणाला खराब वाटते, नाही सांगायचं जाऊ दे, काही नाही सांगा लागत, माहीत पडन तेव्हा ते पाच बसून काय करायचं, तर आपल्या तोंडून तर आपण नाही सांगायचं आणि कोणाच्या सांगी मागी नाही नाही सांगायचं. आ का हो पार्वती? बरं बरं ठीक आहे ना माय, नाही सांगत मी, नाही सांगत हो बाबा, बयाड आहे का मी? आणले का व काकू पैसे आणले काय म्हटलं, पैसे दे ना. हा मागायला शाळा लागते ते रडाव, असं नाही का बा मागतले तर जाऊन घरी देऊन द्याव म्हणून. हा माया आई जवळ दिले असतं तर माय नाही म्हटलं असतं काय? कोणी फुकट गहू देत असते का हो? किती काही जवळचं असलं तरी. पार्वती काकू तूच तरी सांग बरं. हा आम्हालाही शौक नाही हो माय फुकटचे गहू घ्यायचा, पण तूच माय म्हणे पैसे नको देऊ म्हणे, आणि तसे आम्ही पैसे देणारच होतो पण आरामात देणार होतो. तू चोनकी म्हणत टमक मारून राहिली म्हणून सांगता मायनं गिने नाही सांगितलं तुले का जाय तिथून प- पैसे घेऊन ये म्हणून. मोठी त्याला बडला बड करून राहिली, घे ना आता पैसे आणि चुपचाप घरी चालली जाय. काय ग्वांडाय बकरी आणि वाक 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 करू राहिली इथं. ओय जास्त नको बोलू, कोणी काय फुकट गहू देत असते का दा? एवढा माया बाप घाम गायते तिथं तीन चार महिने एवढा कष्ट करते आणि यायले ती दोन क्विंटल गहू फुकट मध्ये देऊन दे, म्हणजे सहा हजार माझ्या घरात नाही आहेत का दोन क्विंटल गव्हाचे? हा थेंब थेंब तळसाचे असं माया बाप ब- घाम गायते. मा मायले काय आहे हो? माय मायले काही नाही आहे, सारे पुण्याची कामं करून बसते आणि स्वतः ढोबर फोडून बसते. तिच्या वेळेस मग तिच्या मदतीला कोणीच नाही येत आणि ते सारेच्या मदतीला धावते लागेल असतं. तिच्या वेळेस सारं पोरील तिच्या आणि साऱ्या खानदानीले खराब बनते. हा तुमची खानदान चांगली आहे ना, चांगल्याची खानदान आहे ना तुमची, तुमची खानदान चांगली राहू द्या. घे ना माय पैसे घे ना आणि चालली जाय जाय, जास्त वाक वाक नको करू इथं.
अं, किती रुपये आहे हे बाई? हे तीन हजार रुपये आहे बाई, आणि बाकीचे पैसे नंतर देतो मी. हा त्याच जवळ देतो लागेच तर. आता तीन हजार घेऊन घे, तीन हजार नंतर देतो. मग गहू घ्यायच्या वेळेस असंच म्हणा लागत होतो का एक पोतं नेतो आणि एक पोतं मग देतो. आ जेवढे आपली अवकात आहे, जेवढी आपली लायकी आहे तेवढीच चादर पसरवायची ना, काही एक्स्ट्राचं घरात भरून घ्यायचं जर कोणी एवढं बोलून बसत असेल तर. नाही वा, आम्हाला सवय पडली आहे ना माय लोकांचं बोलणं ऐकून घ्यायची, शौकच आहे आम्हाला साऱ्या दुनियाभराचं आम्हाला भांडणं ऐकायची नाही काय. आता तुला पैसे दिले ना चलती वय ना, जास्त चबर चबर काय करू राहिली? नाही नाही काहून आपल्याला बाई मला एवढं समजते, आपल्याकडून तीन हजार रुपये देणं होते का ना, तीनच हजार रुपयाची वस्तू घ्यायची. आपली सहा हजाराची अवकात नाही, लायकी नाही, तर मग ते तेवढं आपण घ्यायचंही नाही आणि करायचंही नाही. ऐ, काहून व? आ काहून म्हटलं जा ना घरी, घरी नाही जात आहे का काहून? तर कुत्र्यावानी वास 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 करू राहिली तू व? आ मोठी तर ज्ञान पाजून राहिली, एवढी ज्ञानेली असती ना तर शिकत असती आता. एवढी चांगली माय आहे, एवढा चांगला बाप आहे, ते कर्तृत्व कसे आहे व? आ बाल विवाह करून टाकला होता तू तर फसलीच होती, मला फसून टाकला होता. लोकांना ज्ञान पाजायच्या आधी स्वतःच धुई पहिले. आ चालली लोकांच्या घरात वाकून पाहिले डोंबड्यात पुत्राची, चालली इथून लवकर भामटे. आणि तुझे पैसे घेत जाय लवकर, जाऊन पैसे जाय, जास्त बकबक नको करत जाऊ. आ शाहिन्या पुत्राची जाऊ का शांताबाईला सांगाले? मी सांगतो ना त्या तोंडावर सांगतो, शांताबाई कोण असं म्हटलं नाही. आणि जेव्हा हे गोष्ट उघडकीस येईल ना का तुला आमच्याकडून पैसे नेले, तुला असं असं काढलं पाहिजे, असं असं काढलं पाहिजे, असे पाय धरून आपटलं पाहिजे तुला, का डबल तुला असे बेकार कामच नाही केले पाहिजे. म्हणजे राऊंड फिगर तुझे म्हणणं असं होय का सारं फुकटच भेटलं पाहिजे आम्हाला, आहे ना? आम्ही म्हटलं काय तुला तीन हजार रुपये दिले आई म्हणे, तीन हजार रुपये नंतर देईन म्हणे. आता थोड्या दिवसातच ते तीन हजार रुपये देणार का ठेवणार आहे का तीन हजार रुपये दिल्यावर? हा काय खाल्ल्यासारखी करून राहिली काहून? कुठं चालली? नवऱ्याले कपडे घ्यायला घेऊन, कपडे घेऊन द्यायला चालली का नवऱ्याले? हा ठेवला का बाहेर दुसरा? चालली मोठी तिथं एवढं कोणतं काम अर्जंट पडलं तुले? डोंबड तुत्री पैसे ठेवणार होतं देणार होतं, फुकटचं खायची आम्हाला सवय नाही आहे तुला, असं फुकटचं खायची सवय म्हणून तर अंगावर घेऊन बसली होती. बचऱ्या तोंडाची लई वांडाय बदमाश आहे हेंबाड तोंडी. एक गेलं काय एक, एक गेलं काय एक, एक गेलं काय एक, नुसतं तोंडच वास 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 करावं लागते बाई आपल्याला. अहो ना तोंडच वाजवा लागते, ज्याले तेले ज्याले तेले ज्याले तेले ज्याले तेले सारा तसाच भेटते माझ्या शाट दिमा. सारे माझ्या आयुष्यात तर सारे शाटच भरले बापा, बाप्पापासून तर शेजारा पाजाऱ्यापर्यंत सारे दुश्मनच दुश्मन. की जाऊ दे माय, जाऊ दे जाऊ दे ना माय, काय कुत्र भुकते आपण त्याच्यावर भुकाचं काय, जाऊ दे. मग आई तू एवढ्या वेळची तिला चांगल्या पद्धतीने समजून सांगून राहिली, जाय बाई जाय बाई, फालतूचं काय बडबड करावं लागते नाही, फालतूचं काय बडबड करावं लागते. यंबाड तोंडी तिले वाटलं का बस हे बोलतच नाही. अव काही शौक नाही आम्हाला फुकटचं खायचं, आमचं तोंड गोड आहे म्हणून आमच्यासाठी सारं जग गोड आहे. वांडाय बकरी इथं लग्न केल्यावर असा गरीब भेटला पाहिजे नाही बेटा, तसं नाही म्हणायचं. सर्वेच्या लेकीबाईचं चांगलंच हो, कोणाचंच काही वाईट नाही हो, सर्वेले चांगला भेटो, जाऊ दे. असते कोणा कोणाचा स्वभाव हो, असते नाही असते ना, पण एकदमच एकदमच झाला ना. हम्म जाऊ दे माय पिंकी, काही कोणाच्या मांगा लागायला पुरते का बुवा, जाऊ दे. हो काकू मी म्हणतो नाही लागत नाही लागत नाही लागत, वाचरट बोलल्यानं सारे चालले गेले चालले जाते वाया. मग माया बोलणं तर लय वाचरट आहे बे, माया बोलण्यानं सारे पैतेच, मग मी पुरं जुनं पुराणं उकरून काढतो. ला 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 हम्म, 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 मैं तुम्हें चाहूं, तुम्ही को सराहूं, तुम्हारी ही पूजा करूं. ये दिल तो हमेशा ये मांगे दुआ है कि बाहों में तेरी रहूं. कमला, मला एक टेन्शन आलं, त्या टेन्शनचा हल मी काढू शकतो, तर मला ते गोष्ट सांग. तर बेटा, ते गोष्ट अशी आहे की आपण गहू घेतले चोरी लपीचे आणि ते चोरी लपीचे गहू फक्त आणि फक्त चोरी लपीचे राहिले पाहिजे, त्याला मुळीच पैसा नाही दिला पाहिजे, असं माझं तुला म्हणायचं आहे. म्हणजे माझं म्हणणं असं आहे की आपल्याला आरतीनं गहू आणून दिले तर आरतीला आपल्याला त्यातला एक रुपया सुद्धा द्यायचा नाही, कारण की फक्त प्रेझेंटमध्ये माझ्याजवळ फक्त आणि फक्त हजार रुपये आहे, ते तरी आपल्याला लागतेच ना. हो ग, तुझं अगदी बरोबर आहे. मला पण असं वाटतं की आपण त्यांना पैसे नाही द्यायला हवेत, कारण की तिला असं म्हणू आपण की राहू दे बा, तुला रश्मिकानं पैसे दिले, आता आमच्याकडून पैसे नको घेऊ. रश्मिकानं दिले दिलेले तीन हजार आणि तुझ्या जवळचे पाचशे असे साडेतीन हजार रुपये आहे, त्यामध्ये तुझं खूप भागून जाते आणि तुझ्याला माहीत सुद्धा नाही पडत, आणि आम्ही किस्तीप्रमाणे शंभर शंभर रुपये तुला पैसे देतो, पण नेक्स्ट वीक पासून, असं म्हणायचं तिला. हो, तुझं सगळं बरोबर आहे ग, पण तिला रिझन काय सांगशील का आम्हालाच लागते ते पैसे म्हणून? काहीतरी असं अं, म्हणजे अं, खरं वाटलं पाहिजे असं रिझन हवंय ना आपल्याला. रिझन म्हटलं तर आता हा हा आयडिया आयडिया. ए, तू बीमार पडून जा ना ग, बीमार पडून जा. मी तुझ्या डोक्यावर पट्ट्या वट्ट्या ठेवते, बस ते एवढ्या उशिरात यायला नको. थोडी असं बिमारीचं ओव्हर रिएक्ट करशील आणि हिला खूप अं, म्हणजे हार्ट अटॅक येऊ शकतो, असं तसं मरू शकते, असं तिला मी अं, वाचरट वाचरट गोष्टी सांगून त्या वाचरट वाचरट गोष्टीमध्ये असा बनानाहून पाय कसा फिसलते, बस तशी तिला फिसलवून टाकन आणि तिला आपल्या घराच्या बाहेर काढून टाकन. ती बाई काही हा माझ्याकडून बीमार पडणं नाही होत गड्या. खूप दिवस झाले मी बीमार नाही पडले, माहिती का तुला? जेव्हापासून माझी डिलिव्हरी झाली ना, बस तेव्हाच मला सलाईन लागली, त्याच्यानंतर मला कधीच सलाईनचा आणि इंजेक्शनचा डाग नाही आहे म्हटलं. हो का ग? हो ना. यलपाळी चुलमुडी बाहुली होती खेळ खेळाया, चाहले मोठे मोहरे माया, गंध जाईचा गंध जुईचा, जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, जन्म बाईचा बाईचा बेवड्याच्या नवऱ्याचा. जाऊ दे ना माय, तू गाणे गिणे नको म्हणू माय, साऱ्या गाण्याचा धिंगाणा करून टाकतो तू, साऱ्या गाण्याचा धिंगाणा करून टाकाले. काही गाणे गिणे नको म्हणू, राहू दे राहू दे, उगी राह. ओ चुम्मा चुम्मा दे दे, चुम्मा चुम्मा दे दे चुम्मा. अव चुम्मा चुम्मा ते येऊन जाय ना फटकन ना पैसे मागन तर मग काय करशील हो? हा, ते पोट्टी किती वांड आहे हाय बातच समजते तिले, हुशार आहे ते. जर नाटक कर जराशी झोपून गिपून. गुल से पूछो सना गुलशन से, गुल से पूछो से ना गुलशन से, आपके पैमाने से दिल बहलता है मेरा, आपके आ जाने से, आपके आ जाने से, आपके आ जाने से.
काकू अं, बोल ना बेटा, काय म्हणत? काकू माझ्या गव्हाचे पैसे द्या आणि तुमचे जे नाटकं असेल ना ते मला पैसे दिल्यानंतर करा. नाटकं कायचे हो बाई, कायचे नाटकं माय? अमाय वा, अरे देवा, रघुनंदना, अमाय वा बापा, माय वा, आ, आ, मला अग्नी द्यान का मला माती द्या ना हो बापा, मरतो माय व, मरतो मी असं. अरे देवा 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 देवा, अरे देवा देवा देवा. बाई पिंकी बाई, हा, काय झालं काकूची तब्येत खराब झाली ना, माय डोकं दुखून राहिलं. तू काय करतो माय? नेक्स्ट टाइम आमच्याजवळून पैसे घेऊन जातो, ह्या टाइमाला राहू दे, पुढच्या वेळेनं घेऊन जातो तू पैसे आठ पंधरा दिवसानं. आईची तब्येत लयच खराब झाली भा, दवाखान्यात घेऊन लागते. आमच्याजवळ हजारच रुपये आहे बिचारे. हे म्हणणे का हजारच रुपये आहे म्हणे माझ्याजवळ, म्हणे गव्हासाठी म्हणे तेच हजार रुपये आता दवाखान्यात नेण्या लागून काय भल्ली कशा कशी करून राहिली माय. हा ऐक ना माय, माय कशा आहे हो माय, तुम्ही आशेवर ठेवलं ना वक्तावर, तुमची तब्येत अशी कशी खराब झाली वा? मग अशी तर मोठ्या बदल बदल करून राहिल्या होत्या. बाई तब्येत ख- खराब होते तर काही सांगून होते का माय? आता तिची बीपी वाढली, शुगर वाढला हो माय. हा सारं अंग पाय धुवून दिलं मी तिचं वालं, सारं तिला काही सु- सुधारलंच नाही ना माय. काय सांगू माय तुला, लय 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 तब्येत खराब झाली, उलट्या संडास गिंडास सारं पाहा लागून राहिलं मला. आपतच आहे बाई चांगलीच्या चांगली. <laughs> आ, मा. मला मारू नका, मारू नका मला, नाही नाही मारू नका, मारू नका, मारू नका बापा, मारू नका मला. पैसे काय, पैसे देतो ना मी, देतो पैसे, पैसे घेते देतो मी, हजारच नाही तीन हजार रुपये देतो. दोन दिवस थांबा, पिंकीला द्या, आपल्या आरती जवळ देतो मी पैसे, कोणाजवळ नाही देत. थांबा तुम्ही दोन दिवस देतो पैसे गिसे देतो. अरे ते का हसते हो बापा? बाई जाय मा आरती, रश्मीने दिले ना तीन हजार रुपये, तेवढ्याच्यात भागून घे, पुढच्या वेळेला आम्ही देन तुले नक्की देतो. जाय मा. तुम्ही तर तसेच आहे माय सर, फुकटच पाहिजे तुम्हाला. हा लगे तुमची तब्येतही खराब झाली, गहू घरात आणून दिला का नाही आणून दिला तर एक काम करतो मी, गहू घेऊन जातो मी, आणि जेव्हा तुम्ही सुद्धा व्हाल तेव्हा मी गहू आणून देतो. नाही नाही नाही, असं नको करू बापा, मेले गेले त्या मांग लागून. आता घरात जे दादाईच्या घरात जो दायदाना आणून ठेवला ना, राहू दे, मेले गेले त्या मांग लागून, राहू दे, काही नेऊ नको. काय वाचरत धंदा लावला व मला काय मिळालं समजतं काय, जाऊ दे. आह, जमलं बाई. ग बाई रश्मी, कुठं चालली होती तू? मी त्याच घराकडे येऊन राहिली होती आता. माय कुठं नाही हो माय शांताबाई, गंगाच्या घरी चायनी चायनी मागायला चालली होती मी. गहू गहू निवडायचे आहे ना, गहू गायाचे आहे, गहू टाकले आहे मी ना, पिंकी बसली आहे गव्हाजवळ, तर मी जराशी ग- चायनी आणतो म्हटलं ना, हात मारून देतो म्हटलं एक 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 एक, तर तिच्यासाठी मी चायनी आणायला चालली गंगाच्या घरी. अम्माय हो का व बापा, पाय मी का मी त्या घरी चालली होती आणि तू गंगाच्या घरी चालली. थांब ना, बस ना तू माझ्या घरी, मी दोनच मिनिटं देतो व, दोनच मिनिटं देतो मी. तुम्ही गहू घेऊ चांगले आहे ना? हो व शांताबाई, गहू घेऊ मस्त आहे, मस्त टपुरे टपुरे दाणे हाय, जास्त खडा नाही, जास्त तुषा नाही, जास्त बी नाही, हायच नाही बी, सप्पा गहू आहे, मस्त मस्त गहू आहे, आहे का नाही? मी ना ते दोन पोरी त्याचसाठी काढून ठेवले, म्हटलं हिच्या मग जास्त आटाही नाही राहत म्हटलं आणि काही नाही, मस्त पैकी ते मस्त गहू काढले मी त्यासाठी. काही गहू असा मार खाल्लेला आहे ना, आणि काही गहू चांगला आहे, चांगला वाला दिला तुला, मार खाल्लेला आहे घरी, काय व खाता खाता सरत नाही असं. अय शांताबाई, घे माय, बोल ना काकी, काय म्हणतो व? शांते, काय रुपये क्विंटल गहू आहे बाबा त्या घरचा? काकू तसं तर मी तीन हजार रुपये क्विंटल नाही विकत असतो, पण तुम्ही जवळ जवळचे आहे म्हणून सव्वीस सत्तावीसशे लावून देतो. का व शांते, मग तू रश्मीला कोण तीन हजार रुपये क्विंटलचा दिला हो बापा, तिचा गहू चांगला आहे वाटते आहे ना?
नाही हो बापा काकी, असं गिसं काहीच नाही आहे. अं, सध्या तिनं मला पैसे दिलेच नाही अजून, पैसे गिसे द्यायचे आहे. आणि म्हणजे ते देतो म्हणे नंतर म्हणे. तर तीन हजार रुपये क्विंटल म्हणजे भाव आहे माईच्या गव्हाचा. आता तिच्या एकूण एवढे पैसे घेईन काय मी? जेवढे मला पाहिजे तेवढे घेऊन. माहितीच तर म्हटलं नाही मला रश्मी म्हणे ना तीन हजार रुपये क्विंटलने घेतले म्हणे, तीन हजार दिले म्हणे, तीन हजार राहिले म्हणे म्हणून. हा ते म्हटलं असं तिनं. आता काय चार चौघ लोक ऐकते का नाही, त्याच्यामुळे म्हणावंच लागते तसं. हो बिचारे, ते बरोबर आहे. आईची धुरपता नाही दिसून राहिली हो दिवसभर, कुठे गेली आणि काय गेली तर. सर सकाळपासून घरी नाही आली, जेवली नाही, कुठे गेली आणि काय गेली तर बापा. असं नाव माय शांताबाई मग अशीच तर माझ्या घराजवळून गेली ते. तिने गहू घरी आणले तर माय माग मग चालती. अं, काही नाही अशी झाली म्हणे तर काजल कमलाच्या घराकडे जाताना दिसली बाई मला ते. माय हो काय रश्मी? हो हो शांताबाई. असं ना असं कुत्र्याचं शापूट किती काही सारखं केलं तरी सारखं होत नाही. त्याला नालायक माणसाचं नालायक माणसंच पाहिजे. करून टाक ना हो माय शांती, पोरीचं लग्न झाले ना बा लग्नाची, आणि पोराचंही करून टाक. पोराला बोलाव ना, किती दिवस ड्युटी करतो म्हणा तिथं म्हणा कंपनीत लय वेळ लय दिवस झाले ड्युटी केली त्यांना, बोलाव त्याला गावात. हा पाय म्हणा एखाद्या गावात लागते का म्हणा जॉब तर नाही तर त्या घरी एवढं मोठं वावर तर आहे. हो काकी वावर गिवर आहे, पण ह्या पोट्टीचं उरकवल्याशिवाय त्याचं उरकवत नाही मी. हो बाई, हे पोट्टी जराशी वांडाय दिसते तुझी वाली. वांडाय काय माय चांगली बज्जत आहे, हातावर तुरी देते, हातावर तुरी द्याले. मग उरकवून टाकते ते यंदाच्या वर्षी, मोकळी होऊन जातं. काय तो ना आता त्या पोरीचं उरकवू दे, नंतर तिचं उरकवून टाकतो. अन सोबत सोबत मग तुझं झालं का त्या त्या पोरीचं झालं का लगेच तिचं उरकवून टाकतो. मग त्या पोरीचं तर लांबणीवरच गेलो हो माय, मे एप्रिल महिन्यात लग्न होऊन झाले पाहिजे होतं तिचं वाला तर साक्ष नाही झालं बाबा. होयन होयन, सब्र का फल मीठा होत आहे. एकदम घाई नको करू, घाई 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 नको, घाई केल्यानं काही नसते होत, आरामानं चांगलं होत असते. बरं बापा, पाय मी पाय बाई, मी इथं चालली होती माझ्या पोरीला पाहिले. अं, त्या आई म्हणे जाय म्हणे जा किराणा दुकानातून मॅगी घेऊन ये म्हणे. मी तिने तेल मांडलं होतं आणि पाणी टाकलं होतं, पाय माई भुलूनच गेली. चल मी दुकानातून मॅगी नेऊन देत तिले, मग भेटतो, मग बोलू आपण. हो काकी बरं बरं. पाय शांताबाई, तिले माझ्यावर विश्वास नाही आला, ते तुला विचारायला आली किती रुपये क्विंटल आहे तर. अशी लबाड आहे ती दिसते तशी नाही आहे. जाऊ दे ना माय रश्मी, म्हातारं खोडते. हो ना, जिताची खोड मेल्याशिवाय जाते काय सांग बाई. हे पाय मी तुला सांगून राहिली, हा लक्षात ठेव, काही पैसे गिसे देऊ नको, तेवढाच पैसे चांगले पैसे जमा कर. हा कधी तब्येतच बिघडते, कधी आपल्या आरोग्यालाच लागते, नाही कधी तर मग आपल्या भांडा मांडा करून घ्यायचं सोन्याचं, त्याजवळ पैसे असलेले बरे. हा माझ्याजवळ सगळं सध्याच्या परिस्थितीत देवाच्या कृपेने लय आहे, आणि ज्याच्या जवळ पैसा आहे, ज्याची परिस्थिती आहे त्याच्याजवळून तुम्ही पैसा घेतोच ना. तू माझी पोरगी होय, पैशाचा विषय काढायचा नाही. पैसे मग कोणी म्हटलं दिले म्हणा, मी सांगणार तर पैसे दिले मला. हा तीन हजार रुपयाच्या भावानं अं, सांगून देईन अशी. काही पैसे घ्यायचं टेन्शन नाही घ्यायचं, आणि फालतू पैसे काही व्यस्त करू नको. हा लागलं दाय दाय दाना लागलं थोय सांग, मी आणून देतो. अमाय नाही हो माय शांताबाई, पैसे द्यास लागन माय. हा कोणाचंही मेहनतीचं काम असते ना ते, गव्हाचा एक एक दाणा मेहनतीनं उगते ना माय. हा म- शांताराम भाऊ किती मेहनत घेते त्या गव्हासाठी, थेंब थेंब तळसाची. अं, नाही नाही पैसे गिसे घेजो माय गव्हाचे हो बापा. नाही नाही असं नाही, अं, फुकट म्हण नाही हो माय शांताबाई, तुम्हाला लय मेहनत लागली ना, सहा हजार रुपयाचे गहू होते नाही म्हणता म्हणता, पैसे घेजो माय, असं नको करजो. हो झाले रश्मी, हो झाले. हा तू त्याचं टेन्शन नको घेऊ ना, मी आहे ना, हाय माझ्याजवळ पैसा आहे ना, तसं आहे शांताराम भाऊ म्हणे माया नवरा, जाऊ दे म्हणे रश्मीकडून पैसे नको घेऊ म्हणे, आपल्यातली गोष्ट होय, अन राहू दे ते पैसे त्या कामी पडते, कधी तब्येत आहे पाणी आहे. हा उन्हाळ्याचे दिवस चालू आहे, काम राहते नाही राहत, राहू दे पैसा असो जवळ. बरं माय शांताबाई, पण तुला काय सांगू माहिती पोरीन तर पहिलेच पैसे घेऊन पाहिजे ती पोरी. हा काय म्हटलं, आलं का लक्षात? हो शांताबाई आलं ना लक्षात. काय माय हो बापा तुमच्याकडून गहू घ्यायला नाही पुरत. चल जास्त वासवास नको करू, गहू घ्यायला नाही पुरत. तोंडानं सांगा आता मला त्या घरी काही कमी दिसलं का मी आणून टाकत जाईन, मस्त आणून टाकत जाय बापा. <laughs> त्या बेवड्याला खाऊ घालतो मी साजरी. किती काही झाला तरी नवरा आहे माहिती यावाला आता नाही वागवास लागते. मग नाही तर काय हो माय शांताबाई, जग्यावर सांड्या पोचा लागते ना, जग्यावर सांड्या पोचाले त्याची माय असते त्याने त्याच्या मायला तरी पोचलं असतं काय, पहिली मार पाय लावत जाऊ दे बापा. तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? आशा करते की तुम्ही ठीकच असाल. तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट नक्की कराल आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर भेटूया मग उद्याच्या भागामध्ये. स्वस्त रहा, मस्त रहा, आनंदित रहा, व्हिडिओची मजा घेत रहा. चला तर भेटूया मग, बाय, जय श्रीराम.